Kolhapur च्या शिरोळ तालुक्यातील महादेवी हत्तीणीवरून वातावरण चांगलंच तापलंय. नांदणी गावातील जैन मठामध्ये एकोणीसशे ब्याण्णव रोजी देखील ही हत्तीण दाखल झाली होती. गेली तेहतीस वर्षांपासून महादेवी या मठामध्ये वास्तव्यास होती. मात्र न्यायालयीन संघर्षानंतर महादेवीला हे घर सोडून गुजरातच्या Vantara या संगोपन केंद्रामध्ये पाठवण्यात आले. महादेवी उर्फ माधुरी ही हत्तीण नांदणीच्या मठात असताना तिच्या गुजरातला नेण्याचा संघर्ष दोन हजार वीसच्या आसपास सुरू झाला. वन्य प्राण्यांच्या देखभालीसाठी आणि हक्कांसाठी काम करणाऱ्या पेटा या संस्थेच्या कार्यकर्त्यांनी या हत्तीणीची मठात योग्य देखभाल होत नसल्याची तक्रार वन्य प्राण्यांच्या देखभाल आणि हस्तांतरणासाठी असलेल्या दिल्ली येथील उच्चाधिकार समितीकडे केली. मठानं सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केलेल्या याचिकेमध्ये म्हटल्याप्रमाणे डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये या उच्चाधिकार समितीनं या तक्रारीची दखल घेत महाराष्ट्राच्या मुख्य वन्यजीव संरक्षक यांना ही हत्तीण गुजरातला वनताराकडे हस्तांतरित करण्याविषयी सुचवलं. बारा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी स्थानिक पोलिसांनी लिहिलेल्या पत्रानुसार सरकारी पशुवैद्यक डॉक्टरांनी या हत्तीणीची तपासणी केली. या तपासणीमध्ये महादेवीची शारीरिक हेळसांड झाल्याचा आरोप करण्यात आला. या हत्तीणीला ज्या अवस्थेमध्ये ठेवण्यात आलेलं होतं ती भयानक होती. महादेवीला तेहतीस वर्षांपासून मठामध्ये कैद ठेवलं होतं. कॉन्क्रीटच्या जमिनीवर साखळ दंडानं तिला बांधून ठेवलेलं होतं. सतत बांधून ठेवल्यामुळे तिची तब्येत खालावली. साखळदंडात बांधल्यानं महादेवीला संधिवाताचा त्रास झाला. महादेवीच्या शरीरावर अनेक जखमा आढळल्या. महादेवीची मानसिक अवस्था बिघडली होती. महादेवीची काळजी घेणाऱ्या माहुताला प्राथमिक ज्ञानही नाही. त्यामुळे महादेवीला रुग्णालयात ठेवून दीर्घकालीन उपचाराची गरज होती. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये नांदणीच्या मठानं उच्चाधिकार समितीच्या आदेशाविरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. त्यांची याचिका दाखल करून घेत न्यायालयानं या हत्तीणीला गुजरातला हलवण्याला स्थगिती दिली आणि त्यानंतर उच्च न्यायालयाच्या सूचनांनुसार मोठा काळ तज्ज्ञ समिती, पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या तपासण्या पाहणी सुरू राहिली. जून आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये या हत्तीणीची पुन्हा पाहणी आणि तपासणी केल्यानंतर असं आढळलं की तिच्या अवस्थेमध्ये केवळ वरच्यावरच सुधारणा केल्या.
तिच्यावरील उपचार आणि तिचे हित याबाबत अजूनही गंभीर कमतरता आहे, असंही यामध्ये आढळून आलं. त्यामुळे सोळा जुलैला उच्च न्यायालयाच्या नांदणीच्या मठाच्या ट्रस्टची याचिका निकाली काढत तीन जून दोन हजार पंचवीस रोजी उच्चाधिकार समितीनं ही हत्तीण गुजरातला नेण्याचा निर्णय कायम ठेवला आणि त्यानुसार महादेवीला वनताराचा भाग असलेल्या राधेकृष्ण टेम्पल एलिफंट वेलफेअर ट्रस्टकडे हस्तांतरित करण्याचा आदेशही देण्यात आला. प्राण्यांसाठी नैसर्गिक अधिवास, पशुवैद्यक तज्ज्ञांकडून काळजी, इतर हत्तींसोबत मिसळण्याची संधी आणि विशेष प्रशिक्षित माहूत अशा सुविधा असल्यानं वनताराची निवड करण्यात आल्याचं पेटानं सांगितलंय.
आपल्याकडे वनतारामध्ये जे दुसरे काही हत्ती आहेत तिच्या वयाच्या आसू आसपासचे आणि अ, शांत असलेल्या स्वभावाने, तर त्यांच्याशी आम्ही बघतोय की माधुरी आता हळूहळू अ, त्यांच्या जवळ जायचा प्रयत्न करते आहेत आणि असं दिसतंय की त्यांची मैत्री थोडी होते आहे माधुरीची बाकीच्या त्या हत्तींसोबत. आणि आम्हालाही लवकर तिचं हेच करून द्यायचं आहे की याच्यामुळे तिचं मानसिक स्वास्थ्य चांगलं होईल आणि ती इथे आपली स्वतःची फॅमिली आणि स्वतःचा एक कळप बनवू शकेल. जे माधुरीवर प्रेम करतात, तिच्याबद्दल चिंता व्यक्त करतात, तुमच्या या प्रेमाचा आम्ही आदर करतो. तुमच्याच या प्रेमामुळे ती आता इथंपर्यंत पोहोचलेली आहे आणि इथे वनतारामध्ये डेडिकेटेड टीम आहे तिच्यासोबत तिची काळजी घ्यायला.
Zee twenty-four Taas.